पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील तासवडे तालुका कराड येथील टोल नाक्यावर गतवर्षी आलेल्या नवीन व्यवस्थापनाने स्थानिक वाहनधारकांच्याकडून टोल वसुली करण्यास सुरुवात केली आहे. याचा विरोध म्हणून उंब्रज ग्रामपंचायत सर्वपक्षीय नेते, आजूबाजूच्या गावातील सर्व वाहनधारक यांनी एकत्र येऊन आंदोलनाचा इशारा दिला. स्थानिक वाहनधारक टोल देणार नाहीत, तसेच कोणत्याही प्रकारचा पास काढणार नाहीत असा पवित्रा घेत पुढील 10 ते 15 दिवसांमध्ये येथील व्यवस्थापनाने संबंधित रस्ते विभागातील अधिकाऱ्यांशी बैठक लावून योग्य ते निर्णय घ्यावा, अन्यथा जन आंदोलन उभारून रास्ता रोको करण्याचा इशारा यावेळी येथील स्थानिक नागरिकांच्या मार्फत देण्यात आला. उंब्रज ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्वपक्षीय नेते व वाहनधारक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुक्तागिरी न्यूजसाठी महेश सूर्यवंशी, उंब्रज.
होत होतं, आता काय व्हायला लागलं?
आतापर्यंत या महाराष्ट्र प्रशासन रस्ते विकास महामंडळाने या कराड तालुक्यात उंब्रज विभागात हा जो टोल नाका 2003 पासून चालू केला आहे आणि ह्या टोल नाक्याचा 2003 पासून उंब्रज विभागातील जी 10 किलोमीटर आसपासची गाव आहे ही आजपर्यंत कधी टोल देत नव्हती, कधी टोल दिला नाही आणि इथून पुढे ते टोल देणार नाही.
आता काय व्हायला लागलं?
आणि आता काय झालं, ह्या 8 ते 10 दिवसात हे काहीतरी रस्त्याचं कारण सांगून इथं असणारं प्रशासन व इथं असणारा कामगार, येणाऱ्या सर्वसामान्य लोकांना धमकावून धुडकावून त्यांचे RC book बघून, नंबर बघून त्यांच्या नंबरवर टोल मारला जातो. जी लोक भांडतायत त्यांचे टोल मागा म्हणजे त्यांच्यावर मारत नाही, म्हणजे सामान्य लोक आहेत त्यांच्या याच्यावरती टोल पडतोय, 1 तासाने 1.5 तासाने पडतोय, तर यांनी त्वरित ते बंद करावं.
आता तुमची नेमकी मागणी काय? हा टोल तुम्ही देणार आहे नाही?
आमची ही मागणी अशीच आहे की आतापर्यंत आम्ही इथून पुढे टोल दिलेला नाही, इथून पुढे बी देणार नाही आणि त्याच्यासाठी आम्हाला कुठल्याही पद्धतीचं आंदोलन लागलं तरी आम्ही सर्व गावं मिळून एकत्रित येऊन करू. आता त्यांना लागणाऱ्या ह्या 10 गावातल्या सर्व ग्रामपंचायतीचे सर्व ठराव, आता या तालुक्याचे आमदार माननीय आमदार बाळासाहेब पाटील साहेब यांच्याही वतीचं पत्र, उंब्रज ग्रामपंचायतीचं पण पत्र, आता सर्व त्यांना पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे. त्यांनी आम्हाला मागितलं आहे का की आम्हाला आपल्या याच्यावरून लोक पत्रव्यवहार करा, तर आम्ही त्यांच्याबरोबर व्यवहार केला आहे आणि तो आता इथून पुढच्या काळात टोल त्यांना देणार नाही, दिलेला नाही, पण त्यांनी तेवढंच करावं. जर त्यांनी चांगल्यापणानं सहकार्य नाही तर हे आंदोलन तीव्र होईल आणि ह्याचा जो काही ही जबाबदार होईल ही टोल प्रशासन जबाबदार राहील.
लोकप्रतिनिधींनी पत्र दिलंय, मात्र अधिवेशन चालू असताना लोकप्रतिनिधी.
लोकप्रतिनिधी हा. हे.